रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर खरंच कुठली गोष्ट करायची सोपं नाहीये. काल पण ब्लॉग मध्ये हेच बोलले, आज पण मीच बोलते. मला एक मिनिट सुद्धा वेळ भेटना झालाय माहितीये का. लय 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 आज सकाळपासून मी अशी उभा म्हणजे उभाच आहे. आणायचं, न्यायचं, ठेवायचं अवघड आहे, पण चला आपण करूयात आणि मी ते करणार आहे. तर चला नंबर आज साडीचा नंबर नाही सांगू शकत आता, कारण मी तो असेल ही सहा सहा सिक्स नंबरचा पॅटर्नची साडी असेल. तर साडी साडी आहे. आता सगळेजण मला असं बोलले की की तुम्ही व्यवस्थित दाखवा. विषय असा होतोय तिकडे पलीकडे थोडस टेबल वगैरे आहे, मग त्याच्यावर सामान आहे, औषधं गोळ्या, मग ते थोडंसं वेगळं वाटते, म्हणजे ते बरोबर नाही वाटत. इकडं मशीन आहे तर मशीनवर हा पसर, तरी मी हा पडदा वगैरे आणला की इथलं सामान दिसू नये म्हणून. माझ्याकडे आत्ता तसा सेटअप नाहीये. हळूहळू जसं जसं होईल तसं तसं मी हा सेटअप लावायचा किंवा हा हे सगळं करण्याचा मी प्रयत्न करील. आता समोर ट्यूबच्या तिकडं तिकडं मोकळी भिंत आहे, पण विषय असा होतो की मग समोर ह्याच्यात ट्यूबचा उजेड इकडं पडतो. मग टीव्हीवर जर कधी काही चालू असेल तर त्याचा कॉपीराईट यायचा विषय असतो. त्यामुळे मग ते टीव्हीला परत हा करा हे करा आणि टीव्ही परत झाका, मग ते त्याच्यामध्ये हे होतं. बंद केला तरी पण चालेल, पण कधी कधी चालू पण राहतो. आता शिवम घरात नाहीये म्हणून ठीक आहे. तर असं होतं की मग टीव्ही चालू असेल तर कॉपीराईट यायचा विषय होतो आणि मग त्यामुळं हे थोडासा विषय होतो, थोडंसं समजून घ्या. तर आज साडी फुल दिसती ना तुम्हाला, तर असं एवढ्यात मला असं जाणवलं की बायकांना असा संशय असतो की साडी एकतर साडीची लांबी आणि रुंदी आहे का. आता मी तर हेल्दी चाइल्ड मध्ये हेल्दी चाइल्ड नाही म्हणतो, चाइल्ड वुमेन मध्येच आहे मी सध्याला तरी. हेल्दी मध्ये, हेल्दी म्हणजे ओबेस मधलं तरी चालेल, चला तुम्ही म्हणाल ते म्हणूयात आपण. तर मेन म्हणजे साडीची कुठल्याच साडीची लांबी आणि रुंदी कमी नाहीये. आता हिला थोडंसं वर्क असल्यामुळं ही जी बाजू आहे थोडीशी कट झालेली दिसते इकडं, त्यामुळं पण साडीची ह्याची ही लेंथ भरपूर आहे. लेंथ माझ्या इथं येते साडी, इथं चेस्टच्या इथं वरती येते ही साडी. लांबी रुंदी भरपूर आहे, कारण एवढ्या साड्यांमध्ये मी एकच साडी उघडू शकते. परत त्याचा आतून तो पेपर असतो व्हाईटवाला, तो लावणं शक्य नाहीये, त्यामुळं मग ते एकच साडी मी ओपन करून दाखवू शकते. तर ही साडी आहे आजची साडी आहे ही स्पेशल साडी. आणि ह्या साडीचं सांगायला गेलं तर मी जवळ येऊन दाखवते तुम्हाला ही साडी. साडी बघा पूर्ण अशी आहे साडी. आणि साडीचं इतकं छान सूत आहे, सुतासोबत हे वर्क आहे सगळं थ्रेडचं. आणि दुसरं म्हणजे साडीवर हे म्हणजे काय सांग काय म्हणू ह्याला, असे मणी मणी सारखी डिझाईन आहे, असे टिकल्या टिकल्या आहेत दुसरं. आणि दुसरं म्हणजे साडीवर चमक इतकी आहे की एकदम म्हणजे एकदम चमक आहे साडीवर, जी सिमर म्हणतात ना त्या टाईपचं हे साडी आहे. आणि याचा ब्लाऊज, यांचं विशेष म्हणजे या साडीबद्दलचा, या साडीचा ब्लाऊज खूप सुंदर आहे. तो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. आज काही ब्लॉग मध्ये इतक्या खूप साऱ्या साड्या दाखवणार नाहीये मी, आज एकच ही साडी दाखवणार.
याचे भरपूर सारे जे कलर्स आहेत ते मी तुम्हाला कलर्स दाखवणार, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कालच्या ब्लॉग मध्ये मला असं वाटलं की त्या साड्या भरपूर साऱ्या मी साड्या दाखवल्या त्यामुळं कदाचित कुणाला ते कलर कळले नाहीत असं झालं. आणि काल कालच्या साड्या खरंच डेली यूजच्या भरपूर साड्या होत्या, त्यामुळे मलाही ते ऍडजस्ट व्हायना आणि त्यामुळे मी पण ते करू शकले नाही व्यवस्थित. पण खरंच त्रेचाळीस साड्या कसं काय दाखवायच्या ना. आता भरपूर साऱ्यांनी मला मेसेज आहेत मला भरपूर सारे की तुम्ही त्या साड्यांचे फोटोज पाठवा, पण आता फोटोज कसे पाठवणार, फोर्टी थ्री साड्यांचे आणि ती साड्यांना रब्बर लावलेला आहे, त्यामुळे ते ओपन करून दाखवणं मला थोडंसं हार्ड होते, पण तरी बघूयात आपण आता आपल्याला करायचे म्हटल्यावर केल्याशिवाय भाग नाही. आता या साड्यांमधले मी तुम्हाला कलर दाखवते. साडी बघा, आज दुसरा प्रश्न तो लायला लांबी रुंदीचा विषय झाल्याच्या नंतर लांबी झाली. आता एक दोन तीन चार पाच सहा आणि सात या साडीच्या सात निऱ्या आलेल्या आहेत. अगदी गळगळीत साडी आहे मोठी आणि बरेच मी इथून खोसलेले आहेत, त्यामुळे साडीच्या गळ गळगळीत अशा निऱ्या आलेल्या आहेत. प्रॉपर नेसलेली आहे मी साडी, त्याच्यामुळे साडीच्या लांबी रुंदीपर्यंत लांबी रुंदीचा काहीच प्रश्न येणार नाही. साडी खूप मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात विषय किती तुम्ही हायटेड असा किंवा तुम्हाला किती हेल्दी असा तुम्हाला साडी पुरणार म्हणजे पुरणार, ती कमी पडणार नाही. चला तर आता तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते याच्यावरचा. ब्लाऊजही तितका सुंदर आहे, जसा ह्याचा पदर इतका सुंदर आहे ना तसाच ब्लाऊज पण इतकाच सुंदर आहे. आणि याच्यातले मी तुम्हाला कलर्स पण दाखवते. ब्लाऊज तुम्हाला पूर्ण एक मीटर येईल आणि मोठी स्लीव्ह शिवा तुम्ही, जर तुम्ही दहाची साडे दहाची जरी स्लीव्ह शिवली ना तुम्ही तरी तुम्हाला लॉंग स्लीव्हला असा स्लीव्हला असा मोठा असा ब्लाऊज येणार आहे. इथपर्यंत तुमच्या लॉंग स्लीव्ह होतील, इतकी छान अशी याच्यावरती डिझाईन आहे. आणि भरपूर तुमचा ब्लाऊज पण मोठा होईल. आता मी माझ्या ब्लाऊजची दहाची घडी घेते, त्यामुळं तुम्हाला ब्लाऊज पीस अजिबात कमी पडणार नाही. फुल तुमची बाही होऊ शकते याच्यामध्ये, फुल होऊ शकते. तर असा हा तुम्हाला एक मीटरचा ब्लाऊज येईल. प्रत्येक साडीवर असाच कॉन्ट्रास्ट नाहीये, पण असा ब्लाऊज आहे, हँडवर्कचं डिझाईन आहे त्याच्यावर आणि ब्लाऊजही तसाच साडी इतकाच सुंदर आहे. आणि चला तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर दाखवते. याच्यामध्ये आता हा घातलेला मी एक कलर आहे. मला इतकं हे असे कलरचे शेड सांगता येत नाहीत, पण तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर आता हा घातलेला मी, आपण ह्याला जांभळा म्हणूयात आणि हाही हाही जांभळाच म्हणूयात. काय करणार आहे ना बघा, साडीचा ब्लाऊज जर तुम्ही शिवला तर तुम्हाला असा ब्लाऊज बघायला भेटेल. असं ना अशी साडी आहे, सेम टू सेम. हँडला असं येईल, हातावर वर्क येईल आणि पूर्ण बॅकवर फ्रंटवर पण वर्क येईल आणि हातावर असं फुल स्टिच वर्क येईल. आणि ह्या साडी सोबत हा ब्लाऊज आहे. प्रत्येक साडीचा ब्लाऊज काढलेला आहे. साडी लांबीला रुंदीला खूप मोठी आहे, त्यामुळे विषयच नाहीये, तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. आता ही साडी मी ओपन करून दाखवू शकत नाही. हा झाला एक कलर. त्यानंतर हाच आहे कलर, ह्याच्यामध्ये थोडासा हा वांगी कलर आहे. आता मी घातलाय तो पण आहेच तो, मी घातलेला आपण हा वांगी कलर म्हणू शकतो. आणि हा जो आहे तो आहे वाईन कलर आहे हा, वाईन कलर. ह्यालाही तसंच आहे, यालाही ब्लाऊज पीस आहे, ह्यालाही ब्लाऊज पीस आहे असा. त्याच्या सगळ्यांचे मी फोटोज काढते, म्हणजे तुम्हालाही तुम्ही फोन वगैरे केला तर तुम्हाला मला दाखवायला बरे पडतील. दोन वाईन कलर आहेत, पण दोन्ही वाईन कलर मध्ये थोडा थोडासा फरक आहे, त्यामुळं दोन्ही वेगवेगळे आहेत. मस्त असा हा बॉटल ग्रीन कलर आहे, जो इतका सुंदर आहे bottle green colour. Bottle green कलरला पण तुम्हाला असाच ब्लाऊज भेटेल. मस्त मस्त असा ब्लाऊज आणि मस्त अशी ही साडी. छोटे छोटे मी म्हणजे जास्त वेळ घेते कारण तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काढायला बरं पडेल. अं तर हा आहे बॉटल ग्रीन कलर. त्यानंतर बॉटल ग्रीन कलर नंतर आहे हा मोरपंखी कलर. सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे. इतकी सुंदर साडी आहे तर विचारूच नका. याचा तर हा पण कलर खूप सुंदर आहे. माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नात शिवानीच्या मम्मीनी साडी घेतली, म्हणजे माझ्या माझ्या बहिणीने साडी घेतली मोरपंखी कलरची. मला खूप हवी होती, डेस्परेटली मी ती साडी खूप दिवस शोधली, मला तशीच साडी हवी होती, पण तशी काही भेटली नाही. तिच्या साडीचा कलर मात्र असा होता. तर हे आहे हे आहे हा मोरपंखी कलर. तुम्हाला हवे असेल तर म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा तो कलर आहे. आता झाले एक दोन तीन चार कलर झाले. मी अंगावर घातलेला एक पाचवा कलर झाला आणि सिक्स हाही त्यातलाच कलर आहे, पण हा थोडासा बदल कलर आहे. हा थोडासा ग्रीनिश येईल, अं म्हणजे हिरवटच येईल, पण थोडासा वेगळा मोरपंखी हिरवट असा मिक्स कलर येईल. आता मी काय ह्याच्यामध्ये नवीन आहे त्याच्यामुळे मला इतके असे कलर्स वगैरे सांगता येणार नाही, पण हा जो कलर आहे तो या टाईप मध्ये हा कलर आहे. आणि असा सगळ्यांचे कलर डिफरंट डिफरंट आहेत, सेम सेम आहे पण थोडे थोडेसे कलर मध्ये बदल आहे. तर आता ह्या साड्या तुम्हाला मी परत एकदा फ्रंट कॅमेरा, आता जो मी कॅमेरा धरलाय परत मी तुम्हाला जवळून एकदा दाखवते. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या साड्या सगळ्या व्यवस्थित बघायला भेटतील. तर ही साडी जी आहे ना, आता तुम्ही काही लोकांनी अशा कमेंट्स केल्यात की साड्या खूप महाग लावलेल्या आहेत. म्हणजे ज्या दिवशी मी काठापदराच्या साड्या लावल्या ना त्या दिवशी कोणाची कमेंट नव्हती, पण दुसऱ्या दिवशी अशी कमेंट होती की साड्या महाग लावलेल्या आहेत. साडीची पहिले तर तुम्ही एकदा पहिले घेऊन बघा मग विश्वास करा. ते घडीचं आहे ना तसं, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, त्या पद्धतीने पहिले तुम्ही घेतलं तर तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी कळेल. आता ह्यातली ही डमी साडी असते, डमी पीस असतो. आता खरं सांगू, मला जिकडच्या साड्या आवडत होत्या ना त्याच्यापेक्षा पण मी म्हणते ह्या साड्या खूप सुंदर आहेत, त्याला ना म्हणजे खूप फिनिशिंग आहे, याचं कामच वेगळं आहे. त्यामुळे मला तरी प्रचंड, आता मी व्यवसाय करते म्हणून ठीक आहे, पण मला माणूस म्हणून तुम्हाला कोणाला फसवायचं नाहीये. तर साड्या एकदम उत्तम आहेत. तुम्ही आज एक घ्याल, मी तुम्हाला त्यात फसवेल, पण उद्या उद्याचं काय? त्यामुळे आपण ट्रस्टनी तुमचे पैसे घेणार आहेत म्हणल्यावर ट्रस्टनी चांगलं देणं आपली खूप गरज आहे. आणि मला माझ्या बुद्धीला हे पटतं, त्यामुळे मी तुम्हाला असं फसवणार नाही. आणि या साडींची या साड्यांची प्राइस आहे, एक साडीची प्राइस फ्री शिपिंग फ्री शिपिंग आहे. पंधराशे रुपये साडीची प्राइस आहे. आता परत तुम्ही म्हणाल की महागच आहे. महाग आहे तर असं नाहीये. मी मोठे मोठे सगळ्यांच्या आयडी वगैरे बघितल्यात. मी बऱ्याच साड्यांचं कोलॅबरेशन पण केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही जर मला ओळखत असाल, पाहत असाल मागचे व्हिडिओ, तुम्ही बऱ्याच लोकांच्या साडींचं कोलॅबरेशन केलेलं आहे. मी त्यांच्या पण आयडीवर पाहिलं आहे ना, खूप भारी भारी, म्हणजे जे मोठे मोठे सबस्क्रायबर फॉलो त्यांचे आहेत ना, इन्फ्लुएन्सर म्हणा, त्यांच्या साड्या तर याच्यापेक्षा पण महाग आहे. त्यामुळे आता तुम्ही असं म्हणू नका की महाग आहेत. चला तर मग तुम्हाला ह्यातली साडी कुठली आवडली ही कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर मागवून घ्या. शिपिंग फ्री आहे. तुम्हाला साडी हवी असेल तर अठ्ठ्याण्णव चौतीस पस्तीस सत्त्याण्णव छप्पन या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला पैसे पाठवू शकता आणि दुसरं म्हणजे तुमची साडी बुकिंग करू शकता. दोन ते तीन दिवसात तुमची साडी तुमच्याकडे येईल. ऑल इंडिया कुठेही तुम्हाला हवी तिथे साडी तुम्हाला ती मिळेल. चला तर राम राम मंडळी, जय संताजी मंडळी, सपोर्ट करा. आणि अजून काय, खूप सारे जेवढे लोक मला प्रेम करतात त्या सगळ्यांचं माझ्याकडून मनापासून धन्यवाद. आणि जे तिरस्कार करतात ना त्यांचं तर अगदी बेंबीच्या देठापासून म्हणजे धन्यवाद. कारण तुम्ही आहात तर मी आहे. प्रेम करणाऱ्यापेक्षा ना तिरस्कार करणारे लोक खूप गरजेचे आहेत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं माझ्याकडून दोघांचंही धन्यवाद. जय संताजी मंडळी. तर तुम्हाला हे कलर असे दिसतील. तुम्हाला जी हवी ती तुम्ही मागवून घेऊ शकता.